नमस्कार नमस्कार तर मला एक सांगा कि मला एक मला गर -गर या या की अँक्स डी आणि अँटोक्स टी घेण्या तुम्हाला शुगर चे काय त्रास होत होतो व्हायचं औषध पण आल्यासारखं व्हायचं आणि ह्याच्या अगोदर औषध घेण्या आपली शुगर किती असायची माझी दोनशे एकवीस दोनशे अठरा अशी असायची ओके तो रिपोर्ट आहे ना आपल्याकडे हा तो रिपोर्ट आहे हा वीस नोव्हेंबरचा रिपोर्ट आहे आणि औषध चालू केल्यानंतर आज एक ते दीड महिन्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवतो हो मला सर्व त्रास व्हायचा कमी झालाय म्हणजे घरगरायचं पण आल्यासारखं व्हायचं ते पूर्ण कमी झालंय हलकं हलक वाटत फ्रेश वाटतंय एकदम मला आज रिपोर्ट लिए शुगर आज किती आले ती आज त्यांची फास्टिंग आली एकशे अकरा आणि पीपी आला एकशे एकोणीस हा त्यांचा आजचा रिपोर्ट आहे म्हणजे तुम्ही औषध आपले घेतल्यानंतर तर तुम्ही समाधानी आहात पूर्ण समाधानी आणि तुम्हाला म्हणजे तुमचे जे आहेत त्यांना तुम्ही तुमच्या मार्फत तुमचे रिझल्ट दाखवून त्यांना गोळ्यातून म्हणजे आपल्याला याच्यातून मुक्त करायचंय शुगर मुक्त करायचंय मला खूप बरं वाटतंय माझी शुगर कमी झाली चालेल चालेल ठीक आहे म्हणजे लागेल तेवढा घेणार शुगर घेणार तुमची शुगर म्हणजे आपण आता एचबीएन सी रिपोर्ट करणार ठीक आहे पुढच्या महिन्यामध्ये एचबीएन रिपोर्ट तुमचा एकदा नॉर्मल आला की मग आपण हे पण औषध बंद होईल आणि तुमच्या गोळ्याही पण होते आता हा रिपोर्ट तुम्ही तुमच्या डॉक्टरांना दाखवून तुमच्या अॅलोपॅथी गोळी कमी करून घेऊ शकता चालेल